रेनकोट घेतला आहे सोबत, पण नाही घातला. तर आज थोडीशी घाई झाली म्हणून रुद्रांशला आज साखर चपातीच दिली, कारण की रात्री झाला उशीर. हां, साखर आणि तूप. रात्री झाला मला खूप उशीर, कारण की रात्री 12 वाजले, नवीन TV जोडला होता, त्याच्यामुळं मग TV बघत बसले. आणि मग सकाळी ह्यांचा टिफिन ह्याचं आवरायचं, तर मग म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस साखर चपाती देते. तर चला अगोदर ह्याला ना स्कूलमध्ये सोडून येते. स्कूलमध्ये सोडलं आणि आत्ता म्हटलं चला आज घरातले ना भरपूर कामं राहिलेत. म्हणजे रात्री का उशीर झाला कारण की TV जोडली होती आणि मग नवीन शेगडी पण आणली, तर मग रात्री उशीर झाला म्हणून म्हटलं चला. आणि काल फरशा वगैरे राहिल्या होत्या सगळ्या, तर काल पुसायच्या म्हटलं तर नाही आवरलं, तर कपडे पण राहिलेत. तर म्हटलं आत्ता ह्याला शाळेत सोडलं 1 वाजेपर्यंत, म्हणजे आत्ता 10 वाजलेत, तर 1 वाजेपर्यंत म्हटलं आज सगळं काम आवरावं. म्हणजे दुपारी थोडंसं TV बघायला, एकतर मला नाहीच टाईम भेटत आहे, एकतर व्हिडिओ काढायचे असतात, एडिटिंग करायचे असतात, रील्स बनवायचे असतात, आणि कधी खूप जास्त म्हणजे काम झालं किंवा झोप वगैरे नाही झाली तर मग एक अर्धा तास दुपारी थोडंसं आराम पण करत असते. तर म्हटलं चला आता अगोदर काय करायचं आहे की सगळं काम आहे ते आवरून घ्यायचं रुद्रांश स्कूलमधून यायच्या अगोदरच. चला फुलं घेऊया, थोडीशी पूजा पण राहिली माझ्या अजून. मस्त छान फुलं भेटले, कारण की पूजा राहिली असतात झाडाला, म्हणजे स्कूलमधून सोडून यायच्या टायमिंगला असतात, बरेच जण नेतात, त्याच्यामुळे काही राहत आहेत, काही संपलेले असतात, अजून थोडेसे आहेत पण वरती होते जरा.
सो आजचा मेनू खूप सोपा आहे आणि खूप टेस्टी पण आहे. तर आज मी बनवणार आहे आमटी आणि भात. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आमटी आहे, पण आजची आमटी मी शेवग्याची आमटी बनवणार आहे. तर अगोदर मी काय केलेलं आहे की जी आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि सॉरी हरभऱ्याची नाही, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ आहे ती मी कुकरला लावली. म्हणजे जेवढी आपण तुरीची डाळ टाकतो ना त्याच्यापेक्षा अर्धीच टाकली मुगाची डाळ, कारण की एरवीच्या जे साधं वरण असतं ना त्याच्यामध्ये मी सेम क्वांटिटीमध्ये म्हणजे जेवढी तुरीची डाळ टाकते तेवढीच मुगाची डाळ पण टाकते. पण ही मला शेवग्याची आमटी करायची होती, फक्त तुरीची डाळ टाकली तरी पण चालते, पण म्हटलं की नको, म्हणजे थोडीशी घट्ट पण होती आणि छान लागते टेस्टीला. मग मी ती डाळ आणि शेवगा आहे तो कुकरला लावला आहे आणि व्हिडिओ नव्हता मला बनवायचा, पण म्हटलं चला बनवूयात. छोटा बनवणार आहे, खूप मोठा नाही, त्याच्यामुळे म्हटलं की नंतर मग मी कुकर लावल्याच्या नंतर म्हटलं की व्हिडिओ बनवायला घेऊयात. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं होतं. शेवगा वगैरे वेगळा नाही शिजवून घेतला, डायरेक्ट त्याच्यामध्येच टाकला. आणि डाळ पण आपल्याला खूप जास्त गाळ पण नाही होऊ द्यायची, पण शेवगाला कसं होतं 2 शिट्ट्या घेतल्या तरी शेवगा थोडासा गाळच होतो. जर शेवगा जर जास्त आपल्याला गाळ पाहिजे नसेल तर त्याला वेगळं म्हणजे कढईमध्ये शिजून घ्यायचं. शेवगा कुकरमध्ये खूप लवकर शिजतो, त्याच्यामुळं म्हणजे जर जास्त गाळ आवडत नसेल तर कढईमध्ये 5 मिनटं शिजवला तरी चालतो.
पण मी म्हटलं की जाऊ दे, कढईमध्ये परत शिजवणार, परत वरण वेगळं शिजवणार, म्हणून मी एकत्रच टाकलं. तर 2 शिट्ट्या घेतल्या, जास्त शिट्ट्या नाही घेतल्या, पण जास्त थोडंसं जास्त गाळ झाला. मग लगेच म्हटलं की आता मी ह्या साईडला कुकर लावणार आहे भाताचं, म्हणून म्हटलं की आधी आमटीला फोडणी घालूयात आणि नंतर भात लावून घेऊयात. म्हणजे मला जास्त काही संध्याकाळी स्वयंपाक नव्हता करायचा, थोडासा सकाळचा पण स्वयंपाक होता आणि आज बाहेर गेलते, त्याच्यामुळं मग आजचा व्हिडिओ तर नव्हता काढणं झाला. हा व्हिडिओ आहे हा 2-3 दिवसाच्या अगोदरचा आहे आणि छोटाच होता, माझ्याकडनं काही एडिटिंग वगैरे नव्हतं करणं झाला, त्याच्यामुळं मग तसाच होता. तर म्हटलं चला आज नेट पण थोडंसंच राहिलं होतं, कारण की व्हिडिओ अपलोड करायला वगैरे भरपूर नेट लागतं, म्हणून म्हटलं की चला आजचा थोडासा छोटाच व्हिडिओ बनवूयात. तर मग लगेच आमटीला फोडणी घातली, थोडीशी जिरे, थोडीशी मोहरी आणि टोमॅटो. टोमॅटो घातलं की त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आपण कुकरमध्ये पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मीठ म्हणजे कमीच टाकायचं, नाहीतर खरट होऊ शकतं. तर काय होतं की टोमॅटो टाकलं आणि त्याच्यावर लगेच मीठ टाकलं तर टोमॅटो आहे तो लवकर गाळ होतो, त्याच्यामुळे त्याच्यावर थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची. तर कोथिंबीर आहे ती मी आत्ता थोडीशी टाकते तेलामध्ये आणि मग आपल्याला थोडीशी नंतर थोडीशी टाकली तरी चालतं किंवा सगळी तेलामध्ये टाकली ना तरी पण टेस्ट छान लागती. तर आत्ता ह्याला काय करायचं आहे, छान आपल्याला 1.5 ते 2 मिनटं छान कमी गॅसवरती परतून घ्यायचे. टोमॅटो खूप लवकर गाळ होतो मीठ टाकलं की, आणि मीठ नाही टाकलं ना तर मग लवकर गाळ नाही होते, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये लगेच मीठ टाकायचं. आणि आता टाकते तिखट. तर तिखट मी एकत्र सगळं बनवून ठेवलेलं आहे, सो तेच तिखट टाकते, म्हणजे दुसरं वेगळं वेगळं तिखट टाकायला नको. तर मी हा कांदा लसूण मसाला, म्हणजे जे लाल तिखट आणि खडे मसाला आहे ना ते वेगळं करून ठेवलेलं आहे, आणि हा कांदा लसूण मसाला आहे म्हणजे आपण लाल तिखट वगैरे फक्त उन्हाळ्यामध्येच बनवू शकतो, थंडीमध्ये पण नाही बनवू शकत आहे आणि पावसाळ्यात तर नाहीच नाही. तर ते आपल्याला म्हणजे वर्षभरासाठी किंवा 2 वर्षासाठी एकत्रच करून ठेवलं तरी चालतं. पण आता कांदा लसूण मसाला म्हणजे तो कसा असतो, ओला मसाला असतो, तर तो जास्त दिवस नाही राहत आहे. म्हणजे मी त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकते, म्हणजे कधी भाजीला असेल नसेल तरी. तर तो पण व्हिडिओ म्हणजे आत्ता पण हा मी मसाला बनवते ना कांदा लसूण ओला मसाला, तर तो आपण पावसाळ्यामध्ये पण, थंडीमध्ये पण आणि उन्हाळ्यामध्ये पण बनवू शकतो. तर आत्ता त्याचा व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवरती 2-3 दिवसात अपलोड करणार आहे, कारण की मी कोरडा मसाला आहे तो वेगळा बनवलेला आहे आणि जो ओला मसाला आहे तो मी 2 किंवा 3 महिन्यासाठी बनवत असते. म्हणजे त्याचा पूर्ण जो वास आहे तो पण निघून नाही जात आहे आणि खूप जास्त दिवस राहिलं तर कोथिंबीरमुळं मसाला खराब होतो, तर तो पण नाही होणार आहे. तर तो पण व्हिडिओ म्हणजे हे करणं झालं, शूट करणं झालेलं आहे, फक्त एडिटिंग करायचं राहिलं आहे. तर 2-3 दिवसात नक्की करेल. तर बघू शकता आत्ता चटणी छान परतल्याच्या नंतर मग जी डाळ आणि शेवगा आहे तो एकत्रच टाकून दिला आणि आता त्याच कुकरमध्ये मी लगेच भात लावून घेत होते. तर संध्याकाळच्याला आज थोडंसं म्हणजे फक्त आमटी आणि भातच बनवते, जास्त काही नाही स्वयंपाक बनवला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि इन्स्टावरती फॉलो केलं नसलं तर नक्की करा. त्या इंस्टाग्रामची ID मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो आत्ता आमटी 2-3 मिनटं आपल्याला कमी गॅसवरती छान शिजून द्यायची. म्हणजे डाळ तर शिजलेली, शेवगा पण शिजलेला आहे, पण आपल्याला त्याला छान कट येण्यासाठी कमी गॅसवरती छान शिजून देऊयात. आता एका साईडला भात पण होतोय आणि आपली आमटी पण झाली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.